प्रॉब्लेम काय ते तर सांगा.
सर, ब्रोकन प्रोडक्ट आहे.
मॅडम, ब्रोकन प्रोडक्टच मी कंपनीला सांगितलं आहे दहा वेळा. गुड मॉर्निंग दोस्तो, तुम्ही म्हणसाल मी असा खाली काऊन बसला आहे, तर तुम्हाला मी हे काहीतरी दाखवतो. हे पहा, हे कसे ताजे तवाने झाले आहे. शॉप्सीवरून बोलावलं, पण हे फ्लिपकार्टमधून आलं. याच्यावर फ्लिपकार्टचे स्टिकर लावलेले आहेत. तुम्हाला हे दाखवतो याच्या आतमध्ये काय आहे. जे बी पोरं रूमवर राहते ना भाई, त्याच्यासाठी हे बेस्ट प्रोडक्ट आहे. आणि ऑनलाईनमध्ये सध्या खूप कमी किमतीत भेटत आहे. ऑफलाईनमध्ये बी मी गेलो आहे, ते रील टाकून देईल. ऑफलाईनमध्ये हे हा दीड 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 हजार रुपयाचा प्रोडक्ट आहे. आता हे ऑनलाईनमध्ये मला साडेचारशेच रुपयाचा पडला ऑफर लावून. ते ऑफर कोणती आहे ते बी मी तुम्हाला सांगतो. फक्त बस एक असावं की हे प्रोडक्ट डॅमेज नाही निघावं बाई. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि असे भरपूर प्रोडक्ट बोलवले आहे भाई, जे की आता मला लॉटरीच लागल्यासारखी झाली आहे. जास्त तुमचा टाइमपास करत नाही. हे भाई, हे बी आहे परफ्यूम, पण याच्यातला एक डॅमेज निघाला, तेही दाखवतो. व्हिडिओवर कंटिन्यू राहा. हा प्रोडक्ट खोलू आपण सगळ्यात पहिले, हा मोठावाला. यूट्यूबवरची सगळ्यात पहिली स्केल अनबॉक्सिंग, म्हणजे स्केलनं केलेली अनबॉक्सिंग, सॉरी. या प्रकारचा, अरे आपण मागून निघाला का? <laughs> हे समोरची साईड, हे मागची साईड होती साला. हे आहे याची समोरची साईड, पण आता आपण इकून फोडला तर इकूनच राहू देऊ. रेडी आहे का तुम्ही? रेडी? One two three. आ क्या बात है, इलेक्ट्रिक कुकिंग कॅटल पॉट. तर आपण हे घेतलं आहे दुधासाठी. रोज सायंकाळी आपल्याला दूध पिऊन शक्तिवर्धक बनायचं आहे, युक्तिवर्धक बनायचं आहे. यासाठी आता हे कॅटल आतमध्ये ओपन करून दाखवतो तुम्हाला. ठीक. अरे प्लॅस्टिकवाला आहे रे हा. शॉप्सीची तर बम तारीफ करून राहिलं, तर प्रोडक्ट वेगळाच निघाला, कलरही डिफरंट आला आणि क्वालिटी एकदम लो लेवलची, एकदम लो लेवल. याच्यात थोडेसे ऑफरमध्ये आहेच घोळ, म्हणजे वाटलं नव्हतं की एवढाही खराब प्रोडक्ट येईल म्हणून, कारण हे प्रोडक्ट मी ऑफलाईनमध्ये जाऊन स्वतः पाहिला, त्या प्रोडक्ट आणि या प्रोडक्टमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तुम्ही क्वालिटी पहा, हे वरची याची हे प्लॅस्टिकची क्वालिटी, हे क्वालिटी तर एकदम नॉर्मल आहे. त्याचं झाकण याची क्वालिटी ठीक आहे, चार्जर याच्या आतमध्ये, आणि हे आहे मेन प्रोडक्ट. ह्याच्यात इतक्या सगळ्या वस्तू निघाल्या आणि हे आपलं आहे मेन प्रोडक्ट. हे मेन प्रोडक्ट हे बा दिसत आहे तुम्हाला, इथे डॅमेज आहे आतमधले. या याची क्वालिटी इतकी खराब आहे की हे वीस तीस रुपयाचं एखादं भांडं राहते ना, तशा भांड्यासारखं हे भांडं आहे पतलं. त्याच्यानंतर हे बा इथे बा, हे बा त्याच्यानंतर कलरही डिफरंट आला. हे पहा, इथं तुम्हाला जर दिसत असेल तर ठीक आहे, नाही तर हे पहा इथं क्रॅशेस आहेत या ठिकाणी पहा पूर्ण. आणि मेन म्हणजे हे भांडं आतून पहा, हे पूर्ण निघते याचं मागचं काहीच नाही भाई, क्वालिटी काहीच नाही आहे बा. आतमध्ये बाकी खराब झाला आहे. हे वरचं पात्र पूर्ण गोल गोल फिरते, जे की फिरायला नाही पाहिजे. आणि याची क्वालिटी एकदम खराब आहे. या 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 क्वालिटीमध्ये जर याच्यात जर या भांड्यात जर मी काही गरम करतो म्हटलं, इव्हन दूधही गरम करतो म्हटलं, चहाही करतो म्हटलं म्हटलं ना भाई भांडत जळून जाईल याची, बरोबर आहे. म्हणून साडेचारशे रुपये दिलं असेल. हे रिझन आहे डिस्काउंट द्यायचं शॉप्सीचं, आणि हे रिझन आहे की तुम्हाला एवढ्या कमी प्राईसमध्ये इथं प्रोडक्ट भेटतात. पूर्ण सोन्याच्या गल्लीत आलं आहे मित्रांनो, सोन्यासारखे माणसं सोन्याच्या गल्लीत आले आहे सोनं घ्यायसाठी. सोनं घेणार, दाखवणार तुम्हाला आता कोणतं सोनं घेणार तर आम्ही. बरं, याचा प्रॉब्लेम काय आहे?
अरे, डॅमेज प्रोडक्ट आहे सर.
तर मी हे डॅमेज प्रोडक्टचीच रिक्वेस्ट रेज केलेली आहे मॅडम. हे सेकंड टाईम झाला आहे डॅमेज प्रोडक्टची रिक्वेस्ट रेज केली आहे. तुम्ही तुमच्या मालकासोबत बोला,
मी मालकासोबत कसं बोलू? माझा
मी कंपनीसोबत दोन वेळा बोलला आहे.
मी मी माझ्या रो रूल्सनुसारच चालणार आहे.
हां, ॲक्च्युली त्याच्यात त्याची बी गलती नव्हती. झालं असं की मी हे प्रोडक्ट बोलवला, ते डॅमेज निघाला. कंपनीला रिटर्नची रिक्वेस्ट टाकली याच्यासाठी की हे डॅमेज प्रोडक्ट आहे म्हणून. आणि इथे आल्यावर हे पिकअप करायचं पहिल्या वेळेस यांनी नाही म्हटलं. सेकंड टाईमला मी परत कंपनीला रिक्वेस्ट टाकली, डॅमेज प्रोडक्ट परत मेन्शन करायला लावलं. जे डिलिव्हरीवाले ताई म्हणत आहेत की तिथं एन म्हणून येते लिहून, ते कंपनीकडून त्यांना आलं नाही. आता मी कंपनीला बार बार दोन तीन वेळा तेच सांगितलं आहे की डॅमेज प्रोडक्ट आहे, कंपनी त्यांना तसं ते एन देत नाही आहे, त्याच्याशिवाय ते प्रोडक्ट रिसीव्ह करत नाही आहे. इथं गलती कोणाची आहे काही समजून नाही राहिलं. हे आता यायचा तर काही रोल नसतेच तसा, आपला कनेक्शन कंपनीसोबत राहते. पण भाई कंपनीनं काहीतरी याच्यावर ॲक्शन घ्यायला पाहिजे ना. हे प्रोडक्ट असं तर अंगावर बसणार माझ्या. टिफिन आला आहे, जेवण करायचं का तुम्हाला? हे बा आज काय काय आलं आपल्याला. सरक रे तू, सरक ना. कारल्याची भाजी दिली आहे भाई आज, हे खूप दिवसानंतर खाऊन राहिलो मी, आवडते मला तशी थोडी थोडी. हे दिलं आहे काय यार, हे याला काय म्हणतात, झुणका. आणि हे सगळं हे भाजी दिली आहे चिवळाची, सकाळची तर नाही आहे ना कोणती. वरण दिलं आहे, पोळी भात. या जेवासाठी या. एवढी मोठी मिरची कोण टाकते भाई याच्यात? एवढी मोठी मिरची, ते तिखट आहे मिरची, भाजीच पहिले तिखट आहे. वाचलो, खतम होता आज. <laughs> आजच्या दिवशी सुरुवात झाली बोर्डपासून ते खेळपर्यंत. थकून गेलो आहे, पाऊस आला होता तर सगळं दमट वातावरण झालं. तुम्ही पाहू शकत असाल माझ्या चेहऱ्यावर. झोपतो आता, गुड नाईट.